आता फडणवीस असं म्हणाले की हिंदी शिकवायला महाराष्ट्रात मुबलक शिक्षक आहेत. जर मराठी अमराठी शाळांमध्ये मराठी शिकवायला मुबलक शिक्षक नाहीये तर हिंदी शिकवायला मुबलक शिक्षक कुठून येणार आहेत? मग ते उत्तर भारतातनं थेट येणार आहेत का? का रेशीमबाग रोजगार हमी योजनेचाच तो भाग आहे जेणेकरून त्या सगळ्या लोकांना हे मिळणार आहे? तर हे लक्षात घेऊया आपण. आणि शिकायचंच असेल तर उत्तर भारतातल्या लोकांनी मराठी शिकलं पाहिजे तिसरी भाषा म्हणून. पुढची पंधरा वर्ष भारत महाराष्ट्रामध्ये न येता त्यांनी तिथे राहून शिकावं. त्यांना कॉन्व्हर्सेशनल मराठी नीट येतं अशी खात्री पटली की त्यांनी यावं महा महाराष्ट्रामध्ये. अशी उलट टोकाची भूमिका सहज घेता येणं शक्य आहे. आपलं असं झालंय की आपण इतके बाहू पसरलेले आहेत की लोक येऊन कधी आपल्याला विस्थापित करतील हे आपल्यालाही कळेन असं झालंय. तर तेवढं एक सामूहिक शहाणपण आपण बाळगूया.